रंगीले रंग शर्माती घबरो पिया के घर इठली वो सुरमई नैना छलकाती।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज पण आपण जे काही इंस्टाग्रामला नवराई गाणं ट्रेंडिंग चालू आहे तर याच्यावरती CapCutवरती व्हिडिओ केलेला आहे। जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे। आणि आजचा व्हिडिओ पण मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता। आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि झिप फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलेलं असतं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल, म्हणजे एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल, तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता। त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल। तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे। तर चला मित्रांनो, जरा उशीर न करता आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता तुम्ही आधी काय करायचं, अशा पद्धतीने आपले जे काही सुपर VPN application याला तुम्ही अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या, ठीक आहे। VPN तुम्ही कनेक्ट करा। नंतर आता काय करायचे, आता आपले जे काही CapCut application याला ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमच्या कोणता एक फोटो घ्यायचे। जसे की इथून आता मी फोटो सिलेक्ट करायला फोटो घ्यायचे, ॲड करायचे खाली, नंतर अशा पद्धतीने इथं आपला फोटो इथं ॲड होऊन जाईल। आता फोटो ॲड झाल्यानंतर इथे एक व्हिडिओ आहे पुढे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याला इथून डिलीट करून टाकायचे। रेशोमध्ये यायचे, 9.6 रेशो घ्यायची आणि बराबर साईज करून ते टिक करायचे। जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला झूम करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, ठीक आहे। नंतर काय करायचं, आता ॲड ॲडवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम या व्हिडिओ नावावरती क्लिक करायचे आणि झिप फाईलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल। सिम्पल तो व्हिडिओ तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ठीक आहे। नंतर खाली तुम्हाला इनपुट साऊंड ओनली नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करा। नंतर जे काही गाणं असेल तर इथे येऊ लागणार, तर या गाण्याच्या पुढे छोटंसं प्लसचा बटन आहे, तर याच्यावरती क्लिक करून इथून अशा प्रकारे तुम्ही हे गाणं ॲड करून घ्यायचे, ठीक आहे। नंतर फोटोवरती क्लिक करायचे आपल्या, नंतर फोटोच्या लेअरला अशा पद्धतीने आपला ऑडिओ गाणं जिथेपर्यंत आहे तर तिथेपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे। नंतर काय करायचं, आपलं जे काही हे गाणं आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि बीट्स नावाचं ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जे काही ॲटो जनरेटचे बटन आहे तर याला इथून अशा प्रकारे ऑन करून द्यायचे। त्यानंतर थोडंसं इथं थांबायचे।
नंतर थांबल्यावर बघू शकता इथं आता आपले ॲटोमॅटिकली बीट जनरेट झालेले, ठीक आहे. नंतर आता काय करायचं, आता आपल्याला फोटो कट करायचे पडतील. जे काही सुरुवातीचे बीट आहे तर हे आपले काही कामाचे नाही, पण 5 सेकंदाच्या पुढचे जे काही बीट आहे तर त्या बीटप्रमाणे तुम्हाला तुमचा फोटो स्प्लिट करायचे आहे, ठीक आहे. आता कशा प्रकारे स्प्लिट करायचे आता बघून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी यायची, इथं बघू शकता इथं तुम्हाला बाजूला सेकंद दिसत असतील आणि खाली बीट दिसत असतील पिवळ्या कलरमध्ये बघू शकते गोल गोल. तर तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे बीट्सवरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे. आधी काय करायचे, 5 सेकंदाच्या बीटवरती यायचे, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. सेम अशा प्रकारे आता जे काही शेवटपर्यंत आपले खाली बीट हे बघू शकता तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो अशा पद्धतीने पटापट स्प्लिट करायचे, ठीक आहे. जशा प्रकारे मी स्प्लिट करतोय तशा प्रकारे पटापट तुम्ही स्प्लिट करायचे. तर बघू शकता मित्रांनो आता जे काही शेवटीपर्यंत हे सर्व बीट होते तर यांच्याप्रमाणे मी सर्व फोटो स्प्लिट करून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही हे फोटो स्प्लिट करायचे. 5 सेकंदाच्या पुढचे जे काही आता बीट असतील तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो अशा पद्धतीने स्प्लिट करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचं. आता काय करायचं, अशा पद्धतीने इथे जे काही चौकोन बॉक्स बनलेले बघू शकता. तर काय करायचं, आता 5 सेकंदावरती यायचं आणि इथं जो काही पहिला चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा, कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करा, नंतर पुल इन नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे सिम्पल इथून घ्या आणि टिक करा, ठीक आहे. नंतर आता याच्या पुढचं जे काही चौकोन बॉक्स आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करा, कॅमेरामध्ये अशा पद्धतीने आणि पुल इन नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तो लावून घ्या. नंतर पुन्हा अजून शेवटी आणि शेवटचा जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. नंतर लाईट इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने आणि इथं जे काही फ्लोड लाईट नावाचं बघू शकता ट्रान्झॅक्शन आहे अशा पद्धतीने घ्यायचे आणि जे काही रेस आहे तर येईल अशा प्रकारे 0.2 सेकंदापर्यंत अशा प्रकारे करायचे आणि टिक करायचे. नंतर काय करायचं, आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायच्या आधी, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट लावण्यासाठी अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रोल करून अशा पद्धतीने पुढे यायचे. तर अशा पद्धतीने बॅकग्राऊंड नावाचं जे काही ऑप्शन आहे तर इथे यायचे आणि इथे फ्लिपेड नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट अशा प्रकारे तुम्ही घ्यायचे आणि याची जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे आपला 5 सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे आहे, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे तुम्ही आणि ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि डायमंड झूम नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट हे सिम्पली घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर याला पण 5 सेकंदापर्यंत इथंपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीचे जे काही 2 व्हिडिओ इफेक्ट आहेत तरी तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. नंतर पुढे आपण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता इथून तर आता पुढे आपण जे काही कट केलेले फोटो स्प्लिट केलेले तर त्यांना पण आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावायचे, ठीक आहे. तर आता या 5 सेकंदावरती यायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा अजून अशा पद्धतीने आणि जे काही ऑप्शन आहे तर वरती तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. आता जिथं तुम्हाला लव नावाचं ऑप्शन दिसेल तर इथं क्लिक करायचे आणि खाली यायचे आणि मिनी रॅम्बो नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. आधी याची जी काही लेअर असेल तर हिला अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर अजून जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून व्लॉग नावाचा बघू शकता, हे ऑप्शन आहे व्लॉग नावाचा, तर इथे यायचे आणि इथं तुम्हाला हर्ट मॅग्निफायर बघू शकता अशा पद्धतीने एक व्हिडिओ इफेक्ट सिम्पल तो घ्यायचा, ठीक आहे. आणि टिक करायचे. आधी यायचे जे काही लेअर आहे तर हिला अशा पद्धतीने तुम्ही कमी करून घ्यायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही व्हर्टिकलचे रेष आहे तर याला वरती घ्यायचे, जेणेकरून आपला चेहरा बराबर दिसेल, ठीक आहे. नंतर काय करायचे, इथं जे काही बाकीचे ऑप्शन आहे म्हणजे साईज आहे तर साईजला तुम्ही अशा पद्धतीने एवढं वाढवायचे आणि इंटेन्सिटी बघू शकता हिला पण तुम्ही अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे, ठीक आहे. जसं तुम्हाला तुमचा फोटो ठीक वाटेल तेवढं तुम्ही ठेवायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा खाली यायचे आणि खाली पण तुम्हाला एक ब्लर नावाचं ऑप्शन दिसेल तर तुम्ही ब्लर नावाच्या ऑप्शनला वाढवू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. तर मी थोडंसं वाढवून घेतो, जास्त नाही वाढवत, ठीक आहे. अशा पद्धतीने मी एवढं ठेवले, नंतर टिक करा, ठीक आहे. आता एवढं झाले. आता जो काही याच्या पुढचा फोटो आहे तर सिम्पल इथे यायचे, आता व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे अजून आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे तुम्ही आणि खाली यायचे आणि मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे, याची लेअरला ते कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरचे रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलचे रेसला बरोबर तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट तुम्ही करायचा आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर अजून काय करायचे, अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून इथं यायचे. आता मी तुम्हाला जे काही ऑप्शन सांगतो त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकतो इथं एक नेचर नावाचं ऑप्शन आहे, तर या नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, खाली यायचे आणि पिटल्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे आणि याची लेअरला कमी करायचे. तर हे दोन फोटोंना याची लेअरला अशा पद्धतीने राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर याच्या पुढचा जो काही हा एक फोटो आहे तर याला सोडायचे. नंतर आता इथून स्टार्ट करायचे 11 सेकंदापासून. तर आता काय करायचे, आता अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून 3Dमध्ये यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर पुन्हा खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल बघू शकता, मून्स अँड स्टार्स नावाचं बघू शकता, हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे तर तुम्ही घ्यायचे आणि टिक करायचे आणि याची जी काही लेअर असेल तर हिला पण अशा पद्धतीने हे दोन फोटोंना राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जी काही फिल्टरची रेष आहे तर हिला पूर्णपणे तुम्ही कमी करू शकता किंवा तुम्हाला जेवढं जेवढं ठीक वाटेल तेवढे तुम्ही ही रेसला वाढवू शकता, ठीक आहे. नंतर आता मी पूर्णपणे ही रेसला कमी केलेली फिल्टरची. आता एवढं केल्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावले गेलेले, ठीक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता हे सर्व व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता ॲनिमेशन कुठून सुरू करायचं लावायला आता मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने पुढे यायचं. आता इथून आपल्याला ॲनिमेशन लावायला सुरुवात करायचं 7 सेकंदापासून तर पुढं, ठीक आहे.
आता काय करायचे तर जो काही आपला फोटो आहे तर सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे आणि वरती जे काही कॉम्बोचं ऑप्शन आहे 3 नंबरला तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि वेव अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून घ्यायचे, ठीक आहे. नंतर याच्या पुढचा जो काही दुसरा फोटो आहे तर इथे यायचे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला नाव सांगतो इफेक्टचे, तर ते नावाचं इफेक्ट तुम्ही शोधायचे आणि तो पटापट तुम्ही अप्लाय करायचे, ठीक आहे. आता जो काही हा फोटो आहे आपला तर याला तुम्ही स्लिप अँड स्लाइड 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो शोधून तुम्ही इथं लावायचे, ठीक आहे. बघू शकता हा वाला. तर अशा पद्धतीने हा वाला ॲनिमेशन तुम्ही इथं या फोटोला लावायचे. नंतर याचा पुढचा जो काही फोटो आहे याला पण तुम्ही काय करायचं, स्लिप अँड स्लाइड 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावायचे. तर सिम्पली आप दुसऱ्या फोटोवरती यायचे इथं आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्लिप अँड स्लाइड 1 नावाचं बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल तर तो इथं लावायचे. तर याच्या पुढच्या फोटोला तुम्ही ट्री सेट 2 नावाचं बघू शकता, पुढचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावायचे. सिम्पल आता वरती स्क्रॉल करून पुढच्या फोटोवरती यायचे ना इथून तुम्ही हा ॲनिमेशन लावायचे. नंतर याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर सिम्पल इथे यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि याला तुम्ही EOO2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हा वाला तर तो लावायचे. नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही राईट झूम नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर तो तुम्ही लावायचे, ठीक आहे. तर पुढे यायचे, बघू शकता हा वाला, तर हा जो ॲनिमेशन लावायचा राईट झूम नावाचा. नंतर याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन लावायचे. आणि जो काही शेवटचा फोटो आहे सिम्पली शेवटच्या फोटोवरती यायचे आणि थोडंसं पुढे यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं पुढे आल्यानंतर इथं बघू शकता सिमिलर नावाचं बघू शकता ॲनिमेशन आहे तर तुम्ही तो घेऊन इथं लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व फोटोंना जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते ते तुम्ही लावायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर आता ॲनिमेशन वगैरे लावल्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खालचे जे काही रेस असेल तर याला फुल वाढून घ्यायचे आणि जो काही बाजूला ॲरो दिलेला आहे याच्यावरती क्लिक करून तुमचा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.